बुलढाणा येथील सैलानी बाबाचे दर्शन करून नाशिककडे परतत असणाऱ्या ट्रॅव्हल्स बसला भीषण अपघात झाला आहे. वैजापूर जवळील समृद्धी महामार्गावरील जांबरगाव टोलनाक्यावर उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्स बसने जोराची धडक दिली. या अपघातात 12 जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये 4 महिन्याच्या बाळाचा देखील समावेश आहे. तसंच अपघातात 23 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वैजापूर आणि छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातातील सर्व प्रवासी नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी आणि इंदिरानगर येथील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची गंभीरता लक्षात घेऊन प्रशासनाच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी रुग्णालय सज्ज करण्यात आला असून घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
या ठिकाणी जर बघितलं तर मला असं वाटतं याला परिवहन विभाग जबाबदार दिसतोय. टेम्पो ट्रॅव्हलरची कॅपॅसिटी 17 सीट आहे आणि त्याच्यात 38-40 जण दिसतात. पहिली गोष्ट तर प्रत्येक टोल या समृद्धी महामार्गावर प्रवेश करताना वाहनांची तपासणी होत असते आणि मागच्या महिना 2 महिन्यापूर्वी जी घटना घडली होती बुलढाण्याजवळ, त्याच्यानंतर थोडंसं कडक झालं होतं, पण ते 8-10 दिवस होतं. जर 17ची कॅपॅसिटी असताना त्या गाडीत जर 40 लोक असतील, ही एक बाब. आणि दुसरी बाब, इथल्या ज्या बाकीच्या ट्रक्स होत्या यांना रस्त्यावर थांबवलं जात असेल RTOच्या माध्यमातून, तर त्याही गोष्टी चुकीच्या आहेत. हप्तेखोरीसाठी इथं RTO थांबवतात का? तर मी तर म्हणेल आता सरकारला मी बोलेल माननीय मुख्यमंत्री महोदयांशी थोड्या वेळाने या सगळ्या पाहणी झाल्यावर. जर इथं हा समृद्धी महामार्गाचा वापर हप्तेखोरीसाठी जर RTO जर करत असेल इथले या भागातले का या मार्गावरचे, मी तर रात्री जे जे RTO या याच्यावर होते त्यांच्यावर कारवाई करा ही सगळ्यात आधी मागणी करेल. सगळ्यात आधी या रस्त्यावर जे RTO होते सगळे त्यांच्यावर कारवाई करावीच लागेल, कारण ते जबाबदार आहेत. रस्त्यावर या रस्त्यावर काही वाहनं थांबवावी असं अपेक्षित नाही आहे. टोल एंट्री करताना जे नाके आहेत इथं तपासणी व्हावी हे अपेक्षित आहे, कारण हा समृद्धी महामार्ग आहे, गती आता घेतलीच पाहिजे, गतीनं वाहनं चाललीच पाहिजे, त्याच्याविषयी काही प्रश्न असायचं काही कारण नाही. पण तो मुद्दामहून जर रस्त्यावर वाहनं थांबवली जात असेल या ठिकाणी काही चिरीमिरी करण्यासाठी, हप्तेखोरीसाठी, तर मला वाटतं ही बाब गंभीर आहे. लोकांचा जीव स्वस्थ झाला की काय अशा प्रकारचा प्रश्न आता निर्माण होतोय, कारण एका घटनेपासून रोज आता निषेध किती करायचा? रोज ही घटना झाल्यावर सरकार 2 दिवस 3 दिवस वेगळे स्टेटमेंट करतं, पुन्हा जैसे ते होतं, पुन्हा पहिले पाडे 55 होतात. आणि या सरकारने या सगळ्या बाबतीत समृद्धी महामार्ग तर मार्ग चांगला झाला आहे, परंतु त्याची सुरक्षितता, कारण या रस्त्यावर अजून कुठंच काही नाही, एक साधं चहाचं दुकानसुद्धा नाही. लोकांना जेवायचं तर मग लोक घाई करतात, गडबड करतात, कुठं थांबायचं बघत बसतात, कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, परिणामी अपघात होतात. परंतु हा अपघात मी म्हणे झोपेमुळे झाला नाही, कशामुळे झाला नाही, आता मानवनिर्मित अपघात आहे, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे झालेला अपघात.